नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. अपडेट अशी आहे की 35 लाख महिलांना मिळणार नाही आता 3,000 रुपये. नक्की ही अपडेट कशाबद्दल आहे, काय आहे, महत्त्वाची अपडेट आहे ती तर जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाची योजना असतील, तसेच इतर ज्या तुमच्या लाभ घेणाऱ्या महत्त्वाच्या अपडेट्स असतील, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मी देत असतो. त्यामुळे नक्कीच त्याची नोटिफिकेशन, त्याचा मेसेज तुम्हाला यावा त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर पहा, अगदी महत्त्वाची माहिती मी लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. 35 लाख महिला यामध्ये म्हणजेच 35 लाख महिलांना धक्का बसणार आहे, 3,000 रुपये मिळणार नाही. नक्की अपडेट पाहूयात, सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी एक इंट्रो पहा. इंट्रो पाहिल्यानंतर आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर चला इंट्रो पाहूयात आणि व्हिडिओला सुरू करूयात. तर चला इंट्रो पाहूयात. तर पहा, आपण स्क्रीनवरती आलेलो आहे. 35 लाख महिलांना धक्का, मिळणार नाही 3,000 रुपये Ladaki Bahin Yojana New Update. काय आहे अपडेट, तर पहा पुढे. महाराष्ट्र सरकारच्या माझे लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या आठवड्यात हप्त्याच्या वितरणात विलंब झाला होता, हे तर आपल्याला माहीतच आहे. परंतु 7 मार्च 2025 पासून हप्ता वितरण प्रक्रिया सुरू झाली असली तरी सुमारे 35 लाख महिलांना अजूनही त्यांचा हप्ता त्यांना प्राप्त झालेला नाही. यामुळे राज्यभरातील महिलांना म्हणजे महिलांमध्ये चिंता लागून राहिलेले संदर्भ निर्माण झालेला आहे. अनेक त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत, उपस्थित राहिलेले आहेत, त्यांना पुढील हप्ता मिळतील की नाही आणि त्यांची पात्रता कायम राहील का, हे महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न देखील आपल्याला पाहायला मिळतात. हप्त्याच्या विलंबाचे नक्की कारणे काय असू शकतात ते पहा. महिला आणि बालविकास विभागाच्या मते फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची निधी अर्थ खात्याकडून विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला होता, परंतु तथापि तांत्रिक अडचणींमुळे या निधीचे अजून देखील वितरण वेळात लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये होऊ शकले नाही. 7 मार्च 2025 पासून योजनेच्या वितरण प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि विभागाने सांगितले की ते लवकरच सर्व पात्र महिलांना त्यांचा हप्ता देणार आहे. मग पात्र निकषांची अंमलबजावणी केली जाईल का, तर पहा.
योजना लागू करताना पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने कठोर पावले उचललेले आहेत. यामुळे फेब्रुवारी महिन्यात अनेक महिलांना योजनेचा लाभ मिळवण्यात अडचणी आल्या आहेत. सरकारने अशा महिलांना योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सुरू केली आहे ज्या अपात्र ठरलेल्या आहेत. पहा पुढे. आता सर्वात महत्त्वाचं अपात्रतेची कारणे काय आहेत ते जाणून घेणे अगदी महत्त्वाचं आहे. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार काही महिलांच्या अपात्र ठरण्यात आलेल्या आहेत. या निकषांमुळे पुढील महत्त्वाची कारणे आपल्याला पाहायला मिळतात. तर एक आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, जे की ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही, हे आधी देखील सांगितलं होतं आणि आत्ता देखील सांगण्यात आलेलं आहे. वाहन मालकी, ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळता, म्हणजे ट्रॅक्टर सोडून ज्या काही वाहनं असतील त्या जर असतील तर त्यांना देखील लाभ मिळणार नाही. तिसरं महत्त्वाचं प्रमुख कारण आहे अधिवास प्रमाणपत्र. ज्या महिलांकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र नाही त्यांना महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. बँक खाते आणि आधार लिंक, ज्या महिलांचे बँकेला आधार लिंक नाही आहे. पहा, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, व्हिडिओ पाहिला नसेल तर ते पाहून घ्या. आधारला बँक खातं कसं लिंक करायचं मी सविस्तर माहिती दिलेली आहे, जेणेकरून बँकेमध्ये तुम्हाला चकरा मारायची गरज राहणार नाही, नंबरला किंवा रांगेत उभे राहायची गरज नाही आहे. मी तिथे समजून सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ एकदा नक्की पहा. तर इथे आधारला बँक लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इतर सरकारी योजना, ज्या महिलांना इतर सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना इथून पुढे या योजनेचा लाभ भेटणार नाही, इथे अपात्र ठरण्यात येणार आहे. बँक खात्यांमधील त्रुटी पहा. तपासणी दरम्यान असे आढळले की सुमारे 15 ते 16 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये त्रुटी आढळलेली आहे. काही खात्यांमध्ये चुकीचे खाते क्रमांक, बंद खाती किंवा बँक खात्याची माहिती चुकीची देण्यात आलेली आहे. अशा त्रुटींमुळे संबंधित महिलांना हप्ता मिळण्यात अडचणी निर्माण झालेल्या आहेत. या महत्त्वाच्या त्रुटी आपण पाहिल्या आहेत. तर पहा पुढे. आता इथून पुढे तुम्हाला जर लाडक्या बहिणीचा हप्ता हवा असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं eKYC प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि योग्य महिलांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी सरकारने eKYC प्रक्रिया सुरू केलेली आहे. या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यावर दरवर्षी जून महिन्यात बँक खात्यात जाऊन तुमची eKYC करून घेण्याची इथे सांगितलेलं आहे. तर दरवर्षी तुम्हाला 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करणे अनिवार्य आहे, जेणेकरून तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो सुरळीत चालू राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.